चोर पोलीस शाळेत असताना खेळलो, सी आय डीमध्ये पाहिलं आणि आन मेन at वर्कने तर आपल्या डोक्यात पोलिसांचे पिक्चर भारी असतात हे फिट केलं. आता कधी काळी आपण वॉन्टेडचा राधे पोलीस बनून आल्यावर पण शिट्ट्या मारल्यात, पण पोलिसांवरचा पिक्चर म्हणलं की वॉन्टेड आठवत नाही, कमिशनर अमोद शुक्ला पण आठवत नाही. आपल्याला आठवतं थ्रिल, आपल्याला आठवतो सस्पेन्स आणि हा फील मिळतो मल्याळम पिक्चरमध्ये. स्टोरी भारी, व्हिज्युअल्स भारी आणि कॅरेक्टर्सही. पोलिसांची गोष्ट म्हणजे फक्त तपास नसतो, त्यांच्या आयुष्यात घडणाऱ्या गोष्टी असतात, फॅमिली ड्रामा असतो, ऑफिसमधले किस्से असतात, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे थ्रिल असतं, ट्विस्ट असतात आणि इमोशन्सही. याच इमोशन्सचा फील देणारे, पोलिसांच्या भोवती फिरणारे हे नऊ मल्याळम पिक्चर सस्पेन्स न फोडता सांगतोय. रेलून बसा आणि निवांत ऐका. विषय थ्रिलचा आहे. पहिला पिक्चर कुमन. कुमनचा अर्थ होतो घुबड. पिक्चरची स्टोरी केरळ तमिळनाडू सीमेवरच्या एका डोंगराळ गावात घडते. गिरीशंकर कडक शिस्तीचा पोलीस अधिकारी, गावातल्या प्रत्येकाशी ओळख असणारा, पण गावातले लोक गिरीची चेष्टा करतात आणि इगो दुखावलेला गिरी उत्तर देतो लोकांच्या घरी चोऱ्या करून. इंटरवलपर्यंत सगळं निवांत वाटत राहतं, पण गावात होणारे मृत्यू डोक्यात वेगळाच किडा सोडून जातात, कारण या मृत्यूचं गूढ वाढत जातं. मग या मृत्यूंचा तपास गिरीकडे येतो. त्याच्याकडेच का? तो हा तपास लावू शकतो का? याचं उत्तर पिक्चरमधून मिळतं. पण गिरीच्या मनातला गोंधळ, दैवी शक्ती, श्रद्धा, अंधश्रद्धा या सगळ्याचं कनेक्शन याभोवती पिक्चर फिरत राहतो आणि एक अदृश्य कुमन आपल्याच डोक्यात घुमतं. कधी गिरीच्या बाजूने विचार करत तर कधी पुढच्या ट्विस्टचा अंदाज लावत. कुमनचा डायरेक्टर आहे जितू जोसेफ आणि hero Asif Ali. Crime thriller आवडत असतील तर तीन वर्ष आधी आलेला हा कुमन चुकवू नका. पिक्चर अमेझॉन प्राईमवर आहे. थ्रिलसाठी बघा आणि आसिफ अलीच्या ॲक्टिंगसाठीही. आसिफ अलीवरून आठवलं, दुसरा पिक्चर rekhachithram. इथंही लीड रोलमध्ये आसिफ अलीचे. कॅरेक्टरचं नाव विवेक गोपीनाथ. विवेक एकेकाळी हुशार आणि कर्तव्यदक्ष अधिकारी होता, पण जुगाराच्या घोटाळ्यात अडकतो आणि निलंबित होतो. पण चाळीस वर्ष जुन्या केसचा तपास करायला विवेकला पुन्हा बोलवलं जातं. राजन नावाचा माणूस एक व्हिडिओ रेकॉर्ड करतो, त्यात तो आपण दोन जणांसोबत मिळून एक हत्या केली हे सांगतो. पण म्हणून त्या दोन जणांना पकडणं सोपं नसतं. हत्या चाळीस वर्षांपूर्वी केलेली असते आणि हत्येची माहिती देणं राजनच्या आयुष्यातले शेवटचे शब्द असतात. हत्या झालेली असते मामुट्टीच्या पिक्चरमध्ये काम करणाऱ्या ज्युनियर आर्टिस्ट मुलीची. स्टोरी चाळीस वर्ष मागे जाते, हत्येचा उलगडा होतो फक्त एका फोटोमधून. पण या तपासात ट्विस्ट येतात. जोफिन टी चाकोचं डायरेक्शन आपल्याला धक्का देत राहतं आणि रेखाचित्रमला अलीकडच्या काळातला सगळ्यात बेस्ट मल्याळी थ्रिलर का म्हणतात ह्याची जाणीव होते. जानेवारी महिन्यात आलेल्या या पिक्चरबद्दल सांगण्यासारखं लई आहे, पण ट्विस्ट ऐकण्यात नाही, बघण्यात मजा असते. पिक्चर सोनी लिव्हवर आहे, निवांत बघा. पिक्चर नंबर तीन, anveshanam kandethum. पिक्चरची स्टोरी एकोणीसशे नव्वदच्या दशकातल्या दोन वेगवेगळ्या गुन्ह्यांभोवती फिरते. पिक्चरचा हिरो आहे सब इन्स्पेक्टर आनंद नारायण, रोल केलाय टोविनो थॉमसने. आनंद नारायण हा एक प्रामाणिक आणि उत्साही पोलीस ऑफिसर आहे. इंटरव्हलच्या आधी एका तरुणीची हत्या होते. स्थानिक पोलिसांवर दबाव असतो की त्यांनी असा गुन्हेगार शोधावा जो दोन परस्पर विरोधी गटांपैकी कोणत्याही एकाचा नसावा, नाहीतर राडा होईल. आनंद आपल्या टीमसोबत तपास सुरू करतो, पण वरिष्ठांकडून त्याला बाजूला केलं जातं आणि एका निरपराध व्यक्तीला दोषी ठरवलं जातं. आनंद तरीही या केसचा छडा लावतो, पण त्याची किंमत त्याला चुकवावी लागते. इंटरव्हल होतो आणि केसचा विषय संपतो. इंटरव्हल नंतर दुसरी केस, फोन आणि इंटरनेट नव्हतं त्या जमान्यातली. या केसचा पहिल्या केसशी संबंध असतो का? आपल्याला एकाच पिक्चरमध्ये दोन पिक्चर बघितल्याचा फील का येतो? सगळी उत्तरं पिक्चर बघताना मिळतात, पण डायरेक्टर डार्विन कुरियाकोस पहिल्याच पिक्चरमध्ये भाव खाऊन जातो. मार्च दोन हजार चोवीसमध्ये आलेल्या या पिक्चरनं बजेटच्या तिप्पट पैसे छापले. पिक्चर नेटफ्लिक्सला आहे, चिल करत बघू नका, विषय थ्रिलर आहे, रोमॅन्टिक नाही. तुम्ही मल्याळी पिक्चरचे फॅन असाल तर तुम्ही चार्ली बघितला असेल आणि तुम्हाला नायट टू पण बघावा लागतोय. दोन्हीच्या स्टोरीत जमीन आणि आसमानाचा फरक, पण दोन्हीचा डायरेक्टर एकच, मार्टिन प्रक्कट. नायट टूचा मराठीमध्ये अर्थ होतो शिकार. आता यात शिकार कोणाची होते? पोलिसांची. मणियन, सुनीता आणि प्रवीण या तीन कॅरेक्टर्सच्या भोवती फिरणारा पिक्चर. यात थ्रिल आहे पण राजकीय आणि सामाजिक ड्रामा सुद्धा. पिक्चरची स्टोरी निवडणुकीच्या काळात घडते. बिजू नावाचा गुंड कार्यकर्ता सुनीताला त्रास देत असतो. बिजू पोलीस स्टेशनमध्ये येऊन पोलिसांसोबत हुज्जत घालतो. मग मणियन बिजूला जेलमध्ये टाकतो, पण राजकीय दबावामुळं बिजूला जेलमधून सोडावं लागतं. मग एका रात्री हे तिन्ही पोलीस कारमधून जात असताना एक ॲक्सिडेंट होतो, ज्यात बिजूच्या मित्राचा मृत्यू होतो. इथनं सुरू होतं राजकारण, त्याला अँगल असतो जातीचा आणि थ्रिलचाही. नायट टू हा टिपिकल मसाला पिक्चर नाही, पण एक क्षण सुद्धा मिस करून चालत नाही. हा पण पिक्चर नेटफ्लिक्स लावून बघा. चार्लीचा डायरेक्टर भारी का आहे समजून जाईल. नंबर पाच, क्लासिक विषय, kannur squad. पिक्चर बघायची दोन कारण आहेत. पिक्चर भारी आहे आणि पिक्चरमध्ये मामुट्टी आहे, दोन्ही कारणं समानार्थी. जॉर्ज बेबी नावाच्या एका खऱ्या इन्स्पेक्टरनं कन्नूरमध्ये एक स्पेशल इन्व्हेस्टिगेशन युनिट तयार केलं होतं. त्यावरच हा पिक्चर. जॉर्ज आणि त्याची टीम एका छोट्या गुन्ह्याचा तपास करत असतात. ते कन्नूर विराजपेट जंगलात एका गुन्हेगाराला पकडतात आणि तिथे त्यांना एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह सापडतो. खून झाल्याचा संशय येतो. मृतदेहाच्या पायातल्या रॉडवरून ओळख पटते आणि बरंच काही. आपल्याला स्क्वॉडचं कौतुक वाटतं आणि स्क्वॉडमधला जयंत एका प्रकरणात अडकतो आणि सगळा स्क्वॉड संशयाच्या भोवऱ्यात येतो. पण नेमकं एक संवेदनशील प्रकरण घडतं आणि स्क्वॉडला दहा दिवसात गुन्हेगाराला पकडण्याचं चॅलेंज मिळतं. चार जणांची टीम पाठलाग करत केरळ, मुंबई, फैजाबाद आणि अगदी भारत नेपाळच्या सीमेपर्यंत जाते. प्रवासात अनेक अडचणी येतात आणि शेवटी एक धक्का बसतो. पण कन्नूर स्क्वॉडची गोष्ट फक्त तपासाची नाही, ती संघर्षाची आहे. पोलीस त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात कुठले संघर्ष फेस करतात याची आहे, पोलिसांच्या मैत्रीची आहे आणि पोलीस विरुद्ध सिस्टीम या संघर्षाची किनारही याला आहे. kannur squad तुम्ही जिओ हॉटस्टारवर बघू शकता. फक्त एक करा, पिक्चर बघून झाला की गुगलला जा आणि मामुट्टीचं वय बघा. kannur squad येऊन दोन वर्ष झाले, त्यामुळे नंबर सहाला latest picture officer on duty. पिक्चरची story circle inspector Harishankar म्हणजेच अभिनेता कुंचाको बोबनभोवती फिरते. हरी हा एक कडक, तापट आणि मानसिकदृष्ट्या अस्थिर पोलीस अधिकारी. तुम्हाला यावरून कुमनमधला गिरीशंकर आठवला असेल तर तुम्ही जिंकलात. जिंकल्याच्या खुशीत सांगतो, या पिक्चरची हिरोईन प्रियामणी आहे. तर हा चंद्रबाबू नावाचा माणूस बनावट सोन्याच्या साखळीच्या बदल्यात पैसे घेण्याचा प्रयत्न करत असतो. हरी या प्रकरणाचा तपास सुरू करतो, पण हे साधं प्रकरण एका मोठ्या आणि भयानक गुन्ह्याशी जोडलं जातं. तपासात त्याला एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याचं कळतं आणि मग या गोष्टीची लिंक लागते हरीच्या भूतकाळाशी. मग सुरू होतो शोध, जो फक्त तपास नसतो, तो असतो बदला. हरी वैयक्तिक आणि प्रोफेशनल आयुष्यात फेल होत असतो, पण भाई बदले की आग मोठी असते. पिक्चर संपतो तेव्हा डोकं सुन्न होतं, कारण शेवटचा आधार सिस्टीमला असतो आणि आपल्यालाही. पिक्चर फेब्रुवारीतच रिलीज झालाय, लय उशीर झालेला नाही, नेटफ्लिक्सवर बघू शकता. विषय ट्विस्टचा निघालाच आहे तर सातवा पिक्चर सांगतो, इरट्टा. इरट्टा म्हणजे जुळे. पिक्चरची स्टोरी दोन जुळ्या भावांची, विनोद आणि प्रमोद, दोघंही पोलीस अधिकारी. जोजू जॉर्जचा डबल रोल. पिक्चरची सुरुवात विनोदच्या हत्येने होते. मग त्याचा जुळा भाऊ डीवाय एस पी प्रमोद या खुनाचा तपास करायला येतो. विनोदच्या हत्येमागे त्याचे तीन शत्रू असतात, पण त्यांचा दावा असतो विनोद एक नंबर स्त्रीलंपट असतोय आणि प्रमोद प्रमोद स्त्रीलंपट नसतोय पण गुणी पण नसतोय. प्रमोद टेबलचा मेंबर, दारूचा नाद, यांचे पप्पा स्त्रीलंपट प्लस बेवडे अशा कॉम्बिनेशनमध्ये होते. पोरांनी प्रत्येकी एक गुण उचललेला असतोय, पण जेव्हा प्रमोद विनोदच्या हत्येचा तपास करतो तेव्हा समोर येणारं सत्य बत्त्या डिम करणारं असतं, ज्यामुळं पिक्चरचं नाव डोक्यात घुमतं इरट्टा. पिक्चर बॉक्स ऑफिसवर चालला नाही, पण नेटफ्लिक्सला आला आणि मार्केट खाऊन गेला. नंबर आठ, thalavan. पिक्चरची स्टोरी निवृत्त डीवायएसपी उदय भानू म्हणजे अभिनेता दिलीश पोथन याच्यापासून सुरू होते. तो आता टीव्ही शोचा होस्ट बनलाय. आपल्या शोमध्ये उदय भानू चेप्पनम थोट्टा केस नावाच्या एका पोलीस प्रकरणाची स्टोरी सांगतो, जी त्याच्या करिअरमधली महत्वाची केस होती. स्टोरी फ्लॅशबॅकमध्ये जाते आणि दोन पोलीस अधिकाऱ्यांभोवती फिरते. सर्कल इन्स्पेक्टर जयशंकर म्हणजे बिजू मेनन आणि सब इन्स्पेक्टर कार्तिक म्हणजे आसिफ अली.
जयशंकर आणि कार्तिक हट्टी आणि स्वाभिमानीत, त्यामुळं त्यांच्यात इगो क्लॅशेस व्हायला लागतात. जयशंकरला कुणाचंही ऐकायची सवय नाही, तर कार्तिकला आपलं म्हणणं रोकटोक मांडायची सवय, ज्यामुळं त्याच्या सारख्या बदल्या होतात. एका स्थानिक गुंडाच्या पत्नीचा खून होतोय, बॉडी गावती जयशंकरच्या घरात, तपासाची जबाबदारी मिळते कार्तिकला. इगो क्लॅशचा सीन एका वेगळ्याच लेवलला जातो, अनेक ट्विस्ट येतात, संशय पोलीस दलातल्या लोकांवर आणि बाहेरच्या व्यक्तींवर पण जातो. शेवट काय होतो हे सोनी लिव्हवर बघा. ॲडिशनल माहिती म्हणजे आठ कोटीच्या बजेटमधल्या पिक्चरनं चोवीस पॉईंट सहा कोटी कमावले, पण कमाईचे आकडे विसरून जाल, लक्षात राहील तो थलवनचा क्लायमॅक्स. नववा पिक्चर आहे गोलम. गोलम म्हणजे गोल. पिक्चरची स्टोरी एका कॉर्पोरेट ऑफिसमध्ये घडते, जिथे व्हीटेक कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर इसहाक जॉन म्हणजे दिलीश पोथन आपल्या ऑफिसच्या बाथरूममध्ये मेलेला सापडतो. बाथरूमचा दरवाजा आतून बंद असतो. सुरुवातीला ही घटना म्हणजे ॲक्सिडेंट वाटते. फरशीवरून घसरून पडल्यामुळे डोक्याला मार लागला आणि जॉनचा मृत्यू झाला. पण ए एस पी संदीप कृष्णा म्हणजे रणजित सजीवला ह्यात काहीतरी गडबड असल्याचा संशय येतो. ऑफिसमधल्या एका पोरीकडे झोपेच्या गोळ्या सापडतात. तपासात एका डॉक्टरचं नाव पुढे येतं. विषय फक्त त्या पोरगीचा नसतो, कंपनीमधल्या सगळ्या एम्प्लॉईजच्या मोबाईलमध्ये त्या डॉक्टरचा नंबर असतो. हत्येचा संशय सगळ्या एम्प्लॉईजवर जातो. हत्या कुणी केली आणि का केली याचं गोल फिरून मिळणारं उत्तर म्हणजे गोलम. पिक्चर दोन गोष्टींसाठी बघा, खतरनाक ग्रीप धरणारी स्टोरी आणि डिटेलमध्ये दाखवलेला पोलिसांचा तपास. गोलम ॲमेझॉन प्राईमवर आहे आणि तुमच्या वॉचलिस्टमध्ये नवव्या नंबरला. विषय एकदम सिंपल आहे. नऊ पिक्चरमध्ये तपास, पोलीस, थ्रिल या गोष्टी कॉमन असल्या तरी प्रत्येक पिक्चरचा सस्पेन्स वेगळा, काहीतरी भारी बघितल्याची फिलिंग देणारा. म्हणूनच सांगतोय, पिक्चर वॉचलिस्टमध्ये ठेवा किंवा सरळ बिंज मारा. एडा मोने, don't miss this.